ही समस्या हल्ली कित्येक वर्षे आम्हाला भेडसावत आहे. एवढंच नव्हे तर आज आम्हाला दुपारी घरी जाताना बारा वाजते, मग आम्ही या मासळीचं करणार काय?
आज दिवसांदिवस तांबळडेग गावाचा मच्छीमार आणि मोरव्या गावाचा मच्छीमार जाण्या मार्ग, त्या जाण्या मार्गावरती दिवसांदिवस तर जीवन मरणाचा प्रश्न आमचा दोन्ही गावातल्या मच्छीमार लोकांचा सुटत नाही अजून. परिवार लोक उन्हामध्ये तडफडतायत आणि त्यांची मच्छी वेळावरती मार्केटला जात नाही आणि ती कुटुंब उद्ध्वस्त पडता कामा नये. अशा तऱ्हेने नितेश राणे साहेबांनी आमची काळजी घ्यावी आणि आमचा जीवन मरणाचा प्रश्न सोडवण्यात यावा. नितेश राणेंच्या पाठीशी आमचा सहकार्य आणि पाठिंबा आहे.
त्याच्यासाठी सरकारला माझी विनंती आहे की इथे ब्रेक वॉटर होणं आवश्यक आहे, जेणेकरून सर्व मच्छीमारांना त्याचा फायदा होईल.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील तांबळडेग मोर्वे संगम येथे अन्नपूर्णा खाडीमुखात गाळ साचल्याने मच्छीमारांना समुद्रात जाणे येणे धोक्याचे बनले आहे. तांबळडेग मोर्वे येथे दोन्ही बाजूने समुद्रात ब्रेक वॉटर बंधारा बांधण्यात यावा अशी मागणी येथील मच्छीमारांमधून होत आहे. येथील दोन्ही गावातून मोठ्या प्रमाणात मच्छीमार आपल्या नौका घेऊन मासेमारीसाठी समुद्रात ये जा करतात. एकेकाळी या बंदरातून ट्रॉलर समुद्रात ये जा करायचे, तिथे आज यांत्रिक फायबर नौका मासेमारीसाठी समुद्रात घेऊन जाताना मच्छीमारांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. खाडीमुखात गाळ साचल्याने नौका ढकलत समुद्रात ये जा करावी लागत आहे. या अगोदर या खाडीमुखात काही नौकांना जलसमाधी मिळाली. या धोकेदायक खाडीमुखातून समुद्रात जात असतेवेळी खलाशांचा देखील मृत्यू झाला आहे. जीव मुठीत घेऊन मच्छीमारांना मासेमारीसाठी समुद्रात जावं लागत आहे. पाण्याला भरती असेल तरच नौका घेऊन समुद्रात मासेमारीसाठी मच्छीमार जाऊ शकतात, तर समुद्रातून खाडीमुखात आल्यावर बंदरात जाण्यासाठी देखील पाण्याला भरतीची वाट पाहावी लागत आहे. यामुळे मासळी बाजारपेठेत घेऊन जाण्यासाठी विलंब होत आहे. समुद्रातून सकाळी नौका खाडीमुखात आल्या तरी पाण्याला भरतीची वाट पाहत भर उन्हात मच्छीमारांना राहावं लागत आहे. या भागात दोन्ही बाजूनी समुद्रात बाहेरपर्यंत ब्रेक वॉटर बंधारा झाल्यास बंदर सुरक्षित होऊन पाण्याचा प्रवाह देखील व्यवस्थित होईल, अशा प्रतिक्रिया स्थानिक मच्छीमार व्यक्त करत आहेत. मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री नितेश राणे यांना देखील नौका मालकांच्या वतीने स्थानिक मच्छीमार सोसायटीच्या वतीने याबाबत लेखी निवेदन देण्यात आले आहे. मंत्री नितेश राणे आमचं काम पूर्ण करतील असा विश्वास देखील मच्छीमारांनी समर्थ न्यूज सोबत बोलताना व्यक्त केला आहे.
दर्शक हो नमस्कार, आपण पाहत आहात समर्थ न्यूज. मी विष्णू धावडे. मी सध्या आहे देवगड तालुक्यातील तांबळडेग येथे आणि येथे असलेल्या तांबळडेग मोर्वे या समुद्र आणि खाडीच्या संगम पॉईंटवर आहे आणि येथे जे मच्छीमारांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आपण जाणून घेणार आहोत की या ठिकाणी या खाडीमुखात असलेला जो गाळ आहे आणि या गाळामुळे मच्छीमारांना आपल्या नौका आहेत या समुद्रात घेऊन जाणे ह्या भरतीसाठी समुद्रात जावं लागत आहे. त्याचप्रमाणे भरतीची प्रतीक्षा करत पुन्हा आपल्या बंदरामध्ये जाण्यासाठी त्यांना जे मास मासळी आहे ही मार्केटमध्ये पोहोचवण्यासाठी देखील त्यांना विलंब होत आहे. एकेकाळी याच बंदरामध्ये ट्रॉलर्स देखील येत होते, मात्र सध्याची परिस्थिती पाहता या खाडीमुखात जो गाळ साचत आहे आणि यातून अनेक मच्छीमारांच्या ज्या नौका आहेत या या ठिकाणी संगम पॉईंट येथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी स्थानिक मच्छीमार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की काय सांगाल की जी आपल्याला समस्या भेडसावत आहेत.
तांबळडेग मोर्वे गावातील सर्व मच्छीमार बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने नौका त्यांच्या अडक अडकून राहतात आणि इथे जो गाळा साचलेला आहे तो आधी तो प्रथम कोणाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून किंवा आमदार खासदारांच्या माध्यमातून तो काढायचा आहे. त्याच्यासाठी मोठे प्रयत्न करावे लागतील.
अजून आपल्यासोबत मच्छीमार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, तुम्ही समुद्रात जाता येता तुम्हाला कशा प्रकारे समस्या भेडसावत आहेत?
ही समस्या हल्ली कित्येक वर्ष आम्हाला भेडसावत आहे. एवढंच नव्हे तर आज आम्हाला दुपारी घरी जाताना बारा वाजते, मग आम्ही या मासळीचं करणार काय?
अजून आपल्यासोबत मच्छीमार आहेत.
सरकारला तांबळडेग गावातील मच्छीमार आणि मोर्वे गावातील मच्छीमार या सर्व रहिवाशांनी सरकारला याच्या अगोदरच पत्र दिलेलं आहे आणि नितेश राणे साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आज दिवसांदिवस तांबळडेग गावाचा मच्छीमार आणि मोर्वे गावाचा मच्छीमार जाण्या येण्याचा मार्ग, त्या जाण्या येण्याच्या मार्गावरती दिवसांदिवस लाटा येतात, वाळू येते, दगड येतात आणि तो मार्ग दिवसांदिवस मुरत चाललेला आहे. तर जीवन मरणाचा प्रश्न आमचा दोन्ही गावातल्या मच्छीमार लोकांचा सुटत नाही अजूनपर्यंत. आणि ह्याच्या अगोदर काही वर्षापूर्वी ह्या मार्गाने आतमध्ये बोटी येत होते, तेही बोटी बंद झाले का तर ते जाण्या येण्याच्या मार्गावरती हुर पडली. इथे दगड तर इथे लाटा, तर तिथे वाळू, तर इथे मच्छीमारांचे बोटी, तर इथे मच्छीमार लोक उन्हामध्ये तडपडतायत आणि त्यांची मच्छी वेळावरती मार्केटला जात नाही. आणि असं जर झालं तर त्यांची कुटुंब ह्या माशाच्या जीवावरती आहेत आणि ती कुटुंब उद्ध्वस्त पडता कामा नये. अशा तऱ्हेने नितेश राणे साहेबांनी आमची काळजी घ्यावी आणि आमचा जीवन मरणाचा प्रश्न सोडवण्यात यावा. तांबळडेग गावांचा रहिवाशांचा, मोरव्यातल्या गावांचा रहिवाशांचा नितेश राणेंच्या पाठीशी आमचा सहकार्य आणि पाठिंबा आहे.
निश्चितपणेच मच्छीमार येथील मच्छीमार वर्ग आहे यांना जी समस्या भेडसावत आहे ती आपण पाहिली. जेणेकरून ही मच्छीमारांची जी समस्या आहे ही सोडवण्यासाठी शासनाने सर्वतोपरी प्रयत्न करणे हीच मच्छीमारांची मागणी आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या आहे मोर्वे येथे आणि या ठिकाणी आपल्यासोबत काही मच्छीमार आहेत, त्यांच्याकडून आपण तांबळडेग आणि मोर्वे खाडीमुखातील जो गाळ आहे आणि यामुळे त्यांना जी समस्या निर्माण झाली आहे त्या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. काय सांगाल की या समस्येला कशा प्रकारे तुम्ही सामोरे जाता?
खरं तर मोरवे आणि तांबळडेग याचा जो संगम आहे, समुद्र आणि खाडीचा, अन्नपूर्णा खाडीचा जो संगम आहे, याच्यामध्ये गाळ साचून आज मच्छीमारांना समुद्रात जाणे धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यासाठी सरकारला माझी विनंती आहे की इथे ब्रेक वॉटर होणं आवश्यक आहे, जेणेकरून सर्व मच्छीमारांना त्याचा फायदा होईल, ही माझी सरकारला विनंती आहे. खरं तर तांबळडेग आणि मोरवे येथील ग्रामस्थांनी मत्स्योद्योग मंत्री माननीय नितेशजी राणे यांच्याकडे अर्ज दिलेले आहेत आणि आम्हाला खात्री आहे की आमचे आमदार हे हे काम आमचं नक्की पूर्ण करतील.
Vishnu Dhawade, Samarth news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.